फिरस्ती माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासून पैसे बेकायदेशीर मार्गाने कटातील साडेतीन वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट एक च्या पथकाने नाशिकच्या लोणार गल्ली येथे ताब्यात घेतलाय आज दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी चार वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दाखल मोटर अपघाताच्या गुन्ह्याचा तपासकामी तडफे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांची नेमणूक करण्यात आली होती त्यानुसार समांतर तपास सुरू असताना म्हैसरू पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून आरोपी मंगेश सावकार रजनी उके दीपक भारुडकर प्रणव साळवी योगेश साळवी व मयत अशोक भालेराव हे जिवंत असं नाही या सर्वांनी संगणमत करून अशोक भालेराव यांच्या नावाने काढलेल्या अपघाती विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याच्या उद्देशाने अशोक भालेराव सारख्या दिसणाऱ्या एका अनोळखी भिकारी माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याचा कट रचला होता याप्रकरणी म्हैसरू पोलीस ठाणे येथे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता तपास सुरू असताना पोलीस अंमलदार विलास चारोसकर व नितीन जगताप यांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेली माहितीनुसार पाहिजे असलेला आरोपी योगेश साळवी हा फनीबाबा दर्गा लोणार गल्ली येथे असल्याचे कळलं त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून योगेश राजेंद्र साळवी राहणार मालेगाव स्टँडजवळ पंचवटी याला ताब्यात घेण्यात आल्या त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे पुढील तपासासाठी त्याला मसरू पोलीस ठाण्याच्या सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कळ पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस हवालदार रवींद्र आढाव रोहिदास लिलके विलास चारोसकर नितीन जगताप राम बर्डे गोरख सावळे राहुल पालखेडे अनुजा येवले समाधान पवार अशा यशस्वीरित्या राबवली आहे एबी न्यूज करिता गणेश सदा फुले नाशिक